श्रीरामपूर शहरात अवैधरित्या नशेचं इंजेक्शन बाटल्या विकणाऱ्या औषध विक्रेत्यावर छापा टाकून त्यांच्याकडून एकूण एकतीस हजार तीनशे सत्तर रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. अहिल्यानगर जिल्हा घटकामध्ये माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी नशेचं इंजेक्शन पदार्थ विकणाऱ्या विरोधी विशेष मोहीम राबवण्याबाबत आदेश दिल- दिलेले आहेत. सदर आदेशानुसार पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी श्रीरामपूर हद्दीतील अवैधरित्या नशेचे इंजेक्शन बाटल्या विकणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस अंमलदार विजय पवार, राहुल द्वारके, रिच- रिचर्ड गायकवाड, सुनील मालनकर, रमीज राज अत्तार, चंद्रकांत कुसळकर यांना सूचना देऊन रवाना केलं. सदर पथक हे श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत अवैधरित्या नशेच्या बाटल्या व इंजेक्शन विकणाऱ्यांची माहिती घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. इसम नामे खंडाळगावच्या शिवारातील शिव मेडिकलचे मालक पंकज चव्हाण हा त्याच्या मेडिकलमध्ये नशेकरता वापरल्या जाणाऱ्या बाटलीची विक्री करतोय. सदरची बातमी माननीय पोलीस निरीक्षक श्री कबाडी यांना कळवली असता त्यांनी खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्यानुसार पथकातील पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे यांनी तात्काळ औषध निरीक्षक श्री सोमनाथ मुळे यांना बोलावून त्यांना बातमीतील हकीकत समजावून सांगितले. त्यानंतर एक डमी गिऱ्हाईक तयार करून त्या शिव मेडिकलमधून नशेची बॉटल खरेदी करण्यासाठी पाठवलं व पोलीस स्टाफ व औषध निरीक्षक असे मेडिकलच्या बाजूला दबा धरून बसले. डमी गिरायकास शिव मेडिकलच्या मालकानं नशेची बाटलीची बॉक्स दिल्यानं तात्काळ पोलीस पथकानं व औषध निरीक्षकांनी शिव मेडिकल येथे जाऊन छापा टाकून शिव मेडिकलच्या मालकास ताब्यात घेऊन त्यास पोलीस स्टाफ, औषध निरीक्षक व पंचांची ओळख समजावून सांगून त्यांचं नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचं नाव पंकज राजकुमार चव्हाण व एकवीस वर्ष, राहणार खंडाळा, तालुका श्रीरामपूर असं असल्याचं सांगितलं. तेव्हा त्यांच्या व मेडिकलच्या झडतीचा उद्देश समजावून सांगून सदर इस्माची मेडिकल व घराची झडती घेतली असता तिथून एकूण एकतीस हजार तीनशे सत्तर रुपये किमतींच्या नशेकरता वापरल्या जाणाऱ्या बाटल्या व रोख रक्कम जप्त करण्यात आला. ताब्यात घेतलेल्या आरोपी यांच्या विरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल रमीज राजा रफिक अत्तार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे चौदा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचं कलम एकशे तेवीस, एकशे पंचवीस, दोनशे अठ्ठ्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस निरीक्षक अधिकारी व अंमलदार यांनी केलेले आहे. Twenty four live Maharashtra news साठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.